सांग.
स्वामी ओम जयशंकर. मी स्वप्नील महाजन, स्टेट बँक नगरला राहतो. जे टू फ्लॅट नंबर आहे. मी गुरुचरित्राचा पारायण चालू होता माझं.
हं.
अध्याय पाच म्हणजे पाचवा दिवस होता तो. आणि मग पारायण झाल्यानंतर माझं मी नैवेद्य दाखवला. नैवेद्य दाखवल्यानंतर मग मी जस्ट येऊन सोफ्यावर बसलो. सोफ्यावर बसलो, थोड्या वेळानंतर मला झोप लागली.
हं.
झोप लागल्यानंतर मग मी स्वप्नात मला असं दिसलं की मी दर्शनाला चाललो आहे, सरांकडे दर्शनाला चाललो आहे.
हं.
तिकडनं मग मी बसलो थोडा वेळ. बसल्यानंतर मी हातपाय धुतलो. हातपाय धुतल्यानंतर मग मी दर्शनाला आलो. दर्शनाला आल्यानंतर बघतो तर महाराजांच्या पादुका या टेबलावर ठेवलेल्या होत्या. या टेबलावर ठेवलेल्या.
हं.
इथं सर बसले होते, इथं विशाल दादा बसले होते, मी आहे इथं जिथं आहे तिथंच बसलेलो होतो. तर मग त्या पादुकांवरती दोन चाफ्याची फुलं ठेवलेली होती. मी जस्ट विचारलं की हे पादुका का इथं ठेवले आहेत, तर ते म्हटले की सांगतो मी नंतर. तर नंतर ते सगळं झाल्यानंतर मग आम्ही बसलो थोड्या वेळ.
हं.
थोड्या वेळ बसल्यानंतर मग आम्ही सर म्हटले की आपण दर्शन घेऊया, म्हणून आम्ही दर्शन घेतलं पादुकांचे. आणि मग इथे बघितलं, इथं बघतो तर आपण पादुका थोडेसे पुढं सरकले. पुढं सरकल्यानंतर ते अचानक गायब झाले. गायब झाल्यानंतर मग असं का झालं म्हणून, काय झालं म्हणून, पण महाराज म्हटले की मी आहे म्हटले इथे.
बरोबर. हं. बरोबर.
महाराज म्हटले की मी आहे इथे, आणि त्यांनी सगळ्यांना स्पर्श केला. जे होते इथं लोक त्यांना स्पर्श केला आणि त्यांचा जे स्पर्श होता तो दिव्य स्पर्श जाणून जसं स्पर्श झाला तेवढ्यात माझी झोप उघडली.
बरोबर. हं.
तर झोप उघडल्यानंतर आम्ही विचार केला की का असं प्र हे असं झालं म्हणून, म्हणजे का पादुका गायब झाले.
बरोबर. हं.
तर मग महाराज पण महाराजांनी एवढं सांगितलं की मी आहे म्हटलं इथे, महाराज आहे इथे.
बरोबर.
आणि तेवढ्यात माझी झोप उघडली.
बरोबर.
माझी झोप उघडली. मग नंतर आम्ही विचारलं की का असं झालं, तर मग ते दोन तीन दिवसांनी सरांनी सांगितलं.
तोपर्यंत तुला माहिती होतं का?
तोपर्यंत मला काहीच माहीत
पादुका जाणार आहे किंवा नाही हे तुला माहिती होतं का?
काहीच माहीत नव्हतं मला.
तो
पण त्या दिवशी ज्या दिवशी पारायण संपलं मी दुपारी बसलो आणि पण असं काय झालं, पण त्यामुळे मी विचारणार होतो पण मला काय आमचं भेट झाली नाही. आणि त्याच्या सोमवारी म्हणजे हे पुण्यतिथी झाल्यानंतर मला दुसऱ्या दिवशी कळालं की असं असं हे झालं आहे.
सोमवारी. बरोबर.
त्या कारण मग तो जे दृष्टांत झालेला कारण तो कळाला मला.
ती पण बरोबर. तिथे आपली भेट कुठे झाली होती?
आमची भेट झाली होती आपल्या गणेश मंदिराच्या इथं रात्री साडे अकराच्या दरम्यान, अकरा साडे अकराच्या दरम्यान गणेश मंदिराच्या इथं भेट झाली.
बरोबर.
तेव्हा मला सरांनी सांगितलं की असं असं हे झालेलं आहे.
तोपर्यंत तुला पादुका जाणार आहे हे माहीत नव्हतं.
तोपर्यंत तोपर्यंत मला काहीच माहीत नव्हतं की पादुका जाणार आहेत म्हणून.
बरोबर. ठीक आहे. स्वामी ओम जयशंकर.
हे स्वामी ओम जयशंकर.